जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर बऱ्याचदा घरात भाजीला काय बनवायचं हाच मोठा प्रॉब्लेम असतो आणि कधी कधी ना कंटाळा येतो तेच तेच खाऊन. तर म्हटलं आज चला अंड्यापासून ना काहीतरी भन्नाट बनवूया आणि तुमच्यासोबत ते शेअर करूया. ज्या कोणाला असं नॉर्मल अंड्याचं ऑमलेट किंवा भुर्जी खाऊन कंटाळा आला असेल ना, त्यांनी ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. रोज बनवाल तुम्ही, इतकी भारी लागते. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, अंड्याची ही रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात आधी तुम्ही इथे 4 अंडी उकडून घेतलेत. त्यांना ना आता एका अंड्याचे 2 भाग करून घ्यायचेत आपल्याला. तर अंडी ना तुम्हाला टोपात उकडवायला वेळ लागतो, सगळ्यांनाच माहिती आहे. तर अंडी ना कुकरमध्ये टाकायची आणि एक शिट्टी काढून घ्यायची, पटकन शिजली जातात. आणि अजून एक ट्रिक ते म्हणजे अंडी उकडताना ना त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून काय होतं अंडी फुटत नाहीत आणि छान शिजली पण जातात पटकन. तर हे बघा, एका अंड्याचे मी असे 2 तुकडे करते. तर चला आता तुकडे तर झालेत अंड्याचे, पुढची रेसिपी सांगते मी तुम्हाला. तर म्हणजे एक पॅन घ्यायचा, असा पसरटच घ्यायचा थोडासा, आणि त्याच्यामध्ये 2 चमचाभर तेल आपल्याला ॲड करायचं. जास्त पडलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, पुढे उपयोगीच पडणार आहे ते आपल्याला. तर इथे ना फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची आणि आपण जी अंडी अशी कट करून घेतलीत ना ती सगळी ह्याच्यामध्ये टाकायचेत आपल्याला. हे बघा, पालथी ठेवायची आधी सगळी अशी बाजूने. तवा जरा पसरटच घ्यायचा, आपला चपातीचा नॉर्मल तवा असतो ना तो देखील चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर जास्त अंडी असतील ना तरी पण मग राहतात तव्यात अशी. कढई घेतली तरी काहीच हरकत नाही, पण अशी अंडी पसरून राहत नाही ना, त्याच्यामुळे मग तवाच घ्यायचा. तर आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला, अगदी थोडंसं, हा जास्त नाही टाकायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद अर्धा चमचाभर, आणि आपला जो घरगुती मसाला असतो तो अर्धा चमचा टाकतेय मी, आणि अर्धा चमचा मिरची पावडर. आणि गॅस बारीकच ठेवायचा आपल्याला, जर हाय कराल ना तर पूर्ण अंडी आणि मसाला सगळंच करपून जातं. तर हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता आपण ह्याला ट्विस्ट करून घेऊया चमच्याच्या सहाय्याने वगैरे कशाने तरी. तर एका साईडने ना फक्त 2-3 मिनटं ठेवायचं बारीक गॅसवर, जास्त पण आपल्याला काही हे नाही करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, आता अंडी अशी पलटून घ्यायचेत आपल्याला. ही रेसिपी ना खरंच नक्कीच एकदा करून बघा. मी जेव्हापासून केली आहे ना, खरंच मला आणि माझ्या घरच्यांना सगळ्यांनाच खूप जास्त आवडते आणि हे बनवायला पण सोपी आहे, कमी साहित्यात कमी वेळात होते. तर ह्या बाजूने पण आपण अंडी 2 ते 3 मिनटं परतून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे बघा, बघू शकता अंड्याला छान अशी सोनेरी कोटिंग आलेली आहे. तर आपण हे आता ना एका प्लेटमध्ये काढून घेऊया सगळी अंडी. आणि ह्याच तेलात आता पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळेच मी आधी म्हटलेलं की तेल जरा जास्त पडलं ना तरी काहीच हरकत नाहीये. तर आपण ही अंडी सगळी एका प्लेटमध्ये काढून घेऊया अशी.
हे बघा, अंडी आपण ना अशी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहेत आणि आता ह्याच तेलामध्ये आपण पुढची भाजी करून घेऊया. तर हे बघा, आता तेल तर आपलं ऑलरेडी तापलेलं आहे, त्याच्यात ना अर्धा चमचा जिरं टाकायचं. त्यानंतर एक बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि इथे एक बारीक चिरलेला कांदा आहे तो पण मी ॲड करणार आहे. व्यवस्थित तेलात ना परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता इथे गॅस मीडियमच ठेवायचा आहे because ह्याच्यामध्ये ऑलरेडी आधीचे मसाले देखील आहेत, तर ते करपले जाऊ नये म्हणून ना गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला, मीडियम टू लो. आणि कांद्याला थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलावर परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपला कांदा थोडासा सॉफ्ट झाला आणि कलर देखील चेंज झाला आहे. तर इथे मी सुकं खोबरं, लसूण आणि अद्रक मिक्सरला बारीक करून घेतलंय, पाण्याचा वापर न करता ते ह्याच्यामध्ये टाकून फक्त 1 मिनिटं परतून घ्यायचं आहे तेलावर, जेणेकरून आपला अद्रक लसणाचा जो कच्चा वास किंवा उग्र वास असतो ना तो निघून जाईल. हे बघा, आपण ते वाटण टाकलं ना तेव्हा तेल सगळं ॲब्झॉर्ब करून घेतं ते, म्हणून की अजून एक्स्ट्रा ॲड करत बसायचं नाही, इनफ होतं एवढं तेल. त्यानंतर इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो ॲड करणार आहे मी. आणि आता अजून थोडंसं मीठ ॲड करायचं आहे जेणेकरून कांदा टोमॅटो पटकन शिजला जातो. आणि आता मी ह्यानंतर मीठ ॲड करणार नाही आहे because आपण अंडी फ्राय करताना पण मीठ टाकलं आहे आणि आत्तासुद्धा मीठ टाकलं आहे, त्यामुळे नंतर काही मीठ मी ॲड करणार नाही आहे. तर आपण आता हे ना थोडंसं 1 मिनटं तेलावर परतूया. तेलात 1 मिनटं परतलं ना की ह्याच्यात आपण बाकीचे मसाले देखील ॲड करून घेऊया. थोडीशी हळद टाकायची आहे, अगदी थोडीशी. हां, घरगुती मसाला मी इथे 1 चमचाभर ॲड करते आहे, जरा झणझणीत छान लागतं. मिरची पावडर अर्धा चमचा आणि माझ्याकडे अंडा मसाला आहे तो थोडासा ॲड करते मी, अर्धा ते 1 चमचाभर. आणि अजून एक स्पेशल इन्ग्रेडियंट आहे ते सुद्धा ॲड करूया आत्ताच आपण. तर हे बघा, कसुरी मेथी आहे माझ्याकडे इथे, ती थोडीशी ॲड करायची आहे. ह्याच्यामुळे टेस्ट इतकी भन्नाट लागते ना, खूपच छान लागते. तर आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, आणि आता हे शिजण्यासाठी अगदी थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. अर्धा ग्लास पाणी ॲड करते मी, गरम पाणी ॲड करायचं हा, कधी पण थंड पाणी कधीच ॲड करत जाऊ नका भाजीमध्ये. हे बघा, अर्धा ग्लास पाणी ॲड केलंय मी. आणि आता ह्या सगळ्या मिश्रणाला ना कव्हर करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे ह्याच्यावर आणि 4 ते 5 मिनिटं मीडियम किंवा हाय फ्लेमवर ठेवलं तरी देखील चालेल, छान असं आटू द्यायचं आहे. तर मंडळी, आपण ह्याला ना 4 ते 5 मिनिटं मीडियम फ्लेमवर ठेवलेलं आणि बघू शकता सगळं मिश्रण एकजीव झालं आहे आणि त्यातल्या त्यात टोमॅटोसुद्धा प्रॉपरली मेल्ट झाला आहे. तर आता ना एवढं अजून मी ह्याला 1 मिनटं, थोडंसं पाणी आहे ह्याच्यामध्ये, तर हाय फ्लेमवर ना ह्याला अजून 1 मिनटं आटू देते मी. तोपर्यंत ह्याच्यामध्ये ना आपल्याला लसणाच्या पाकळ्या ॲड करायचे आहेत. हे बघा, अख्खा लसूण घेतलाय मी, ठेचला नाही किंवा काहीच केलं नाहीये. 9 ते 10 पाकळ्या आहेत त्या पण ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आपल्याला. आणि हे लसूण इतका भन्नाट लागतो ना मंडळी, ह्या रेसिपीमध्ये नक्की टाकून बघा.
तर ही रेसिपी दुसरी तिसरी कुठली नसून अंडा तवा मसाल्याची आहे, जी की माझी बनवायची पद्धत आहे. बऱ्याच रेसिपी असतील यूट्यूबवर म्हणा किंवा कशावर, पण ही पर्सनली माझी रेसिपी आहे जी की मी नेहमी ह्या पद्धतीने बनवते. तर थोडीशी कोथिंबीर पण टाकली आहे मी त्याच्यामध्ये. आणि आता जी आपण अंडी घेतलेली ना ती पण ह्याच्यामध्ये अशी उलटी करून ठेवायची आहे, सगळी टाकायची जितकी आपण घेतली आहेत ना. आणि अगदी झटपट होतं, काही वेळ लागत नाही जास्त. तर आता अंडी टाकल्यावर पण आपण ह्याला फक्त 2 ते 3 मिनटं असं ठेवून देऊया. अजून थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता ही अंडी एक बाजूने तर झाली आपल्या सारणात प्रॉपरली, तर आता हे ना अशी पलटी करून घ्यायची अंडी आणि अजून 2 मिनटं ठेवायचं. हे बघा सगळी अशी ट्विस्ट करायची. बघू शकता सुगंध ते इतका छान सुटला आहे ना घरभर. तर ह्याचं ट्विस्ट केलं ना की अजून ह्याच्यावर थोडीशी कसुरी मेथी ॲड करायची आपल्याला. कधी पण कसुरी मेथी टाकताना ना हातावर चुरायची, हे बघा अशी हातावर घेऊन चुरायची आणि मगच टाकायची, खूप छान फ्लेवर येतो त्याचा. आणि थोडीशी कोथिंबीर देखील टाकूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारा आपला अंडा तवा मसाला रेडी आहे. आणि बघू शकता छान असा चमचमीत दिसतोय. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा असं नुसतं पण खाऊ शकता, पार्टी स्नॅक्स वगैरे, रोटी कुलचा असं कशासोबतही खाऊ शकता. आणि बघू शकता किती टेम्पटिंग वाटतंय, असं वाटतंय आत्ताच खावं की काय. तर नक्की घरी बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.